सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमास मी निशा रगडे सर्व मान्यवरांचे, शिक्षकांचे तसेच विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. मान्यवरांना अशी नम्र विनंती की त्यांनी केलेल्या बैठक व्यवस्थेवर स्थानापन्न व्हावे. ज्ञानदीप शिक्षण संस्थेच्या सचिव आणि माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका आदरणीय विद्या मॅडम यांचे मी ज्ञानदीप विद्यालयाकडून शब्दसुमनाने स्वागत करते. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका आदरणीय संध्या मॅडम यांचे देखील मी ज्ञानदीप विद्यालयाकडून शब्दसुमनाने स्वागत करते. धन्यवाद मॅडम. पुढील कार्यक्रमाची सूत्रे मी दिव्या सपकाळकडे सोपवते व आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद निशा. सर्वांना माझा नमस्कार. मी दीपा काशीनाथ सपकाळ, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. मी तुम्हाला विज्ञान दिनाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा विकास, विज्ञानाने देशाचा विकास. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व तसेच भावी नागरिक असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजेच विज्ञान दिवस होय. आपण सर्व येथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी एकत्रित झालो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चांदण्याला. संपला अंधार. हा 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 हा.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणिक कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणू.